नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राज्यसेवा मुख्य परीक्षेचे शेवटचे वीस दिवस बाकी आहे नियर अबाउट. आणि मोस्टली आजचा व्हिडिओ घेण्याचं कारण आहे की ह्या वीस दिवसामध्ये ना कोणत्या गोष्टीवर जास्त फोकस केल्यानंतर तुमचे जी एसचे कमीत कमी प्रत्येक जी एसचे दहा ते पंधरा मार्क्स कसे वाढतील हेच टार्गेट आहे व्हिडिओ घेण्याचा. आणि याच्या मागे रियालिटी सांगणार आहे, प्रॅक्टिकल गोष्टी ज्या असतील ना त्याच सांगणार आहे. म्हणजे इथं असं काय वरवरचं मोटिवेशन नाही आहे. पहिली गोष्ट एक तर तुम्ही हे जे टेलिग्रामवर चाललंय ना S C B C link, O B C link, त्याच्या नादी लागू नका. जर असं कोणी सांगत असेल ना त्याला डायरेक्ट डिलीट करा तुमच्या याच्यातून पण, सध्याच्या आयुष्यामधून अभ्यास करताना आणि त्या टेलिग्राम चॅनलला पण. कारण काय होतं माहिती आहे का, याच्यामुळं आपला जो कॉन्सन्ट्रेशन आहे किंवा अभ्यास करण्याचा जो स्पीड आहे किंवा जे सगळ्या गोष्टी ज्या डेडिकेशन आहे ते कमी होतं कुठेतरी. दोन हजार बावीसचं असंच होतं, सगळ्या जगाला वाटायचं की परीक्षा पुढे जाईल. आम्ही आगल्या दिवशीपर्यंत असं बसलो होतो, तीन वाजता कळलं की कोर्टाने ती केस डिसमिस केलेली, ते पिट्युटरी ग्लँडचा क्वेश्चन, आणि दुसऱ्या दिवशी पेपरला जावं लागलं वेगळ्या माइंडसेटने मेन्सला. त्याच्यामुळं याच्यात तुम्ही पडू नका, जे होईल ते आयोग सांगल, तुम्ही ह्या भानगडीत पडू नका. सगळ्यात महत्त्वाचं आता या वीस दिवसामध्ये काय करायचं आहे, बरेचसे मुलं आहे असे का जे पहिल्यांदा मेन्स देत आहे, त्यांनी आत्तापर्यंत rajyaseva mains दिलेली नाही, त्या विद्यार्थ्यांसाठी हे लेक्चर थोडंसं खूप महत्त्वाचं असेल बरं, खूप महत्त्वाचं, थोडंसं नाही म्हणणार, खूप महत्त्वाचं असेल. त्याचं कारण असं आहे, कारण पहिल्यांदा मेन्स देताना आपली एक्साइटमेंट थोडीशी वेगळी असते, ठीक आहे. आपण थोड्याशा वेगळ्या दुनियेमध्ये जाऊन अभ्यास करत असतो. वेगळी दुनिया म्हणजे काय, आपण खूप हरी झालेलो राहतो का पुस्तकं पुस्तक जे स्टँडर्ड बुक आहे ते संपवायचे, ज्या नोट्स आहे त्याचे रिव्हाइज करायचे. पण ते रिव्हिजन जे स्टँडर्ड बुक वाचताय ते तुम्हाला खरंच चारशे पन्नासच्या वरती मार्क्स देणार आहे का? हा लय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. त्याच्यासाठीच सांगतो आता तुम्ही कोणत्या कोणत्या चुका होत्या. आता प्रॅक्टिकल स्ट्रॅटेजीमध्ये सगळ्यात महत्त्वाची चूक काय होती ते मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो. की पहिली चूक म्हणजे नाईन्टी पर्सेंट टाइम आपण स्टँडर्ड बुक वाचण्यात घालवतो. ही सगळ्यात मोठी मिस्टेक आहे, ब्लंडर आहे डायरेक्ट. ही आम्ही केलेली मेन्स देताना, ही तुम्ही करू नये याच्यासाठी सांगतोय. काय होतं माहिती आहे का, शेवटच्या वीस दिवसामध्ये ना आपण नुसत्या रिव्हिजनच्या मागं लागतो, नव्वद टक्के वेळ आपला पूर्ण रिव्हिजनमध्ये घालतो आणि दहा टक्के वेळ आपण पी वाय क्यूला देतो, ठीक आहे. पण आत्ता ह्या वीस दिवसामध्ये तुम्ही पन्नास टक्के वेळ पी वाय क्यूला दिला पाहिजे, डायरेक्ट पन्नास ते साठ टक्के वेळ पी वाय क्यूला दिला पाहिजे. आता ते कसं करायचं ते मी सोल्युशनमध्ये सांगेल. हा प्रॉब्लेम आहे. याच्यामध्ये तुम्हाला सांगू का मित्रांनो, आता जर तुमचा आत्ताचा अभ्यास आहे, जर सपोज जी एस वनचा तुम्ही अभ्यास केलेला आहे, आता जी एस वनला आत्ताच्या अभ्यासावर जर तुम्हाला पंच्याण्णव मार्क्स येणार आहे पण तुम्ही त्याच नोट्स रिवाईज करून लईच लई तुमचे अठ्ठ्याण्णव होतील, नव्याण्णव होतील, याच्यावरती नाही जाणार, तीन ते चार मार्क्स वाढतील. पण तुम्ही थोडेसे वेगळ्या पद्धतीने पी वाय क्यू केले ना, आता ते मी पुढे सोल्युशनमध्ये सांगाल कशा पद्धतीने करा तुम्ही पी वाय क्यू. आणि ह्या मेथडनी, हे मेथड कोणी शक्यतो सांगत नाही, ह्या चुकांमधून शिकलेलो आहे. तुम्ही टॉपर बघा, जे टॉपर जॉब करताना, आता एखादा व्यक्ती बघा क्लास टू झालेला आहे, तो एक शेवटचा एक महिना सुट्टी टाकून येतो तरी तो लिस्टमध्ये असतो. तो का असतो, त्यांना स्ट्रॅटेजी माहीत असते कसं करायचं आहे, ठीक आहे. त्यांनी तेवढं पी वाय क्यू अनालिसिस केलं राहत. त्याच्यामुळे ही चुकी तुम्ही करत असाल तर प्लीज करू नका. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ही एक मिस्टेक, ती म्हणजे शेवटच्या वीस दिवसामध्ये कुठल्याही क्लासची तुम्हाला देव येऊन जरी म्हटलं ना तुम्ही ह्या क्लासची टेस्ट सिरीज सोडवा तरी सोडू नका. त्याचं कारण असं आहे का तुमचा जो माइंडसेट आहे ना आता तो आयोगाचा पेपर सेटर कसा आहे, आयोगाचा पेपर सेट करण्याचा पॅटर्न कसा आहे तसा झाला पाहिजे, ना की हे टेस्ट सिरीज बनवणार आहे. ह्या टेस्ट सिरीज बनवणारा असा कोणीच नाही का जो आयोगाच्या पॅटर्नला मॅच करेल. इथं फक्त तुमचा कंटेंटवर भर राहील का तुमचा कंटेंट कसा वाढत. कंटेंट वाढणं महत्वाचं नाही, आता माइंडसेट चेंज होणं महत्वाचं आहे. कारण दीडशे पैकी दीडशे क्वेश्चन आपल्याला आपण वाचलेल्या कंटेंटमधून नाही येणार, ऐंशी नव्वद क्वेश्चन आपण वाचलेल्या गोष्टीमधून येणार आहे, शंभर एकशे पाच क्वेश्चन येणार आहे, त्यातले काही चुकणार आहे, पण जे उरलेले क्वेश्चन ते आपल्या लॉजिकने सोडवायचे, ट्रिकने सोडवायचे. आणि तो माइंडसेट जेव्हा तुम्ही जास्तीत जास्त क्वेश्चन पेपर आता सोडवाल ना, आता टेस्ट सिरीज म्हणून तुम्ही काय करा माहिती का, फक्त आयोगाचे पेपर सोडवा, फक्त आयोगाचे पेपर, आयोगाचा पेपर दोन तास टाइम लावून सोडवा. तुम्ही भले दोन हजार तेरा चौदा पासून जे सोडवा, पण आयोगाचाच पेपर सोडवा मित्रांनो. तीच टेस्ट सिरीज कन्सिडर करा. तुम्हाला तुमचा जो माइंडसेट आहे शेवट शेवट आयोगाच्या पेपर सारखा होईल आणि जो येणारा पेपर आहे, जो पेपर तुम्ही देणार आहे तो पेपर पण त्याच पॅटर्नचा असेल, ना की तुम्ही जर आता टेस्ट सिरीज सोडीत बसले ना तुमचा माइंडसेट पूर्ण या टेस्ट सिरीज बनता कुठून रे, जे आपण स्टँडर्ड बुक वाचतो त्याच्यातून बनता. आयोगाचे सोर्सेस वेगळे असतात मित्रांनो, ठीक आहे. त्याच्यामुळे याच्या नादी लागू नका. आता सोल्युशनवर बोलू आपण. सोल्युशन काय करायचं आहे आणि हे सोल्युशन तुमचं हे जर तुम्ही अडॉप्ट केलं तर कमीत कमी प्रत्येक जीएस मध्ये दहा मार्क्स हे कमीत कमी वाढतील मित्रांनो. याच्यावर विश्वास ठेवा. लय मित्र जे मेन्सला आहे त्यांना मी हे सांगितलं आणि त्यांना ते करताय मागच्या पंधरा वीस दिवसापासून बरं का, पण तुम्ही शेवटचे वीस दिवस तरी ॲटलिस्ट हे करा. मी तुम्हाला टेस्ट सिरीजचं सांगितलं. टेस्ट सिरीज काय करायचं आहे तुम्हाला आयोगाचे पीवायक्यू सोडवायचे. आता ते कसे सोडवायचे, आता काय करायचं, दोन हजार एकोणावीस पासूनच्या क्वेश्चन पेपर डाउनलोड करायच्या दोन हजार तेवीस पर्यंत, ठीक आहे. दोन हजार तेवीस पर्यंत डाउनलोड करायच्या ह्या, त्याचे झेरॉक्स मारून आणायचे. आता बघा पहिला जी एस वनचा पेपर आहे, ठीक आहे. जी एस वनचा पेपर तुम्ही सोडवला आहे, त्याच्यामधला आता सपोज हिस्ट्रीचे आता तुम्ही पाच वर्षाचे क्वेश्चन जर बघितले, प्रत्येक वर्षी साठ क्वेश्चन असतात, असे टोटल क्वेश्चन किती, टोटल क्वेश्चन जे झालेले ते किती होतात, तीनशे क्वेश्चन होतात, बरोबर, तीनशे क्वेश्चन होतात. हे तीनशे क्वेश्चन आता साठ क्वेश्चन तुम्ही दोन हजार एकोणावीसचे सोडवले आणि त्या क्वेश्चनचं जर स्वतः एक्सप्लेनेशन लिहिलं ना, आता काय होतं माहिती का, पंचवीस टक्के क्वेश्चन रिपीट होता बरं का, पंचवीस टक्के क्वेश्चन रिपीट होता आणि साठ ते सत्तर टक्के टॉपिक रिपीट होता बरं का, त्याच त्याच टॉपिकवर क्वेश्चन, त्याच त्याच टॉपिकवर. तुम्ही जर आता हे हिस्ट्रीचे प्रत्येक वर्षीचे साठ क्वेश्चन असे तीनशे क्वेश्चनचं सोल्युशन जर दोन तीन दिवसात हे बघा हार्डली तुम्ही जर बसले ना लिहायला बसले ना किंवा बुक घेऊन किंवा काही कोणता पण सोर्स घेऊन, तुम्ही दोन दिवसामध्ये हे तीनशे क्वेश्चनचं आहे ना, ज्या गोष्टी माहिती त्या नाही लिहायच्या, ज्या माहिती नाही, ज्याच्यात काय व्हॅल्यू ॲडिशन होऊ शकतं त्या पद्धतीने तुम्ही अभ्यास करा.
आणि याच्यासाठी जर तुम्हाला काही प्रो तुम्हाला आता बघा मी म्हणणार नाही बॅच घ्या, पण याच्यासाठी ही आमची पी वाय क्यूची बॅच आहे, याच्यामध्ये पूर्ण पूर्ण पाच वर्षाच्या पी वाय क्यूचं विश्लेषण दिलेलं आहे बरं का. पूर्ण तुम्ही कोणते सगळे स्टँडर्ड सोर्सेस म्हणून विश्लेषण काढलेले, तुम्हाला एखादा क्वेश्चन अडला आहे याचं एक्सप्लेनेशन ते इथून लगेच तुम्हाला भेटेल, लगेच त्या क्वेश्चनवर तुम्ही पाच मिनिटात जाऊ शकता. फक्त पंधराशे चौदाशे नव्याण्णव रुपयाला ही बॅच आहे. एकशे म्हणजे तुम्हाला एखादा जी एस फोर अवघड जातोय, तुम्हाला जी एस फोरचे मित्रांनो पंचवीस ते तीस टक्के क्वेश्चन रिपीट होणं म्हणजे हे फ्रीचे मार्क्स आहे आयोगाने दिलेले आपल्याला. तुम्ही स्वतः सोल्युशन काढा. तुम्हाला जर बॅच घ्यायची असेल तर बॅच घ्या, याच्यात तुम्हाला रेडीमेड सगळं सोल्युशन भेटेल. फक्त जाऊन तुम्हाला व्हिडिओवर क्लिक करायचं आहे, सहा नंबरचा क्वेश्चन तिथं जायचं आणि ते बघायचं आहे. तुम्हाला दहा नंबरचा अडला दहा नंबरचा बघायचा आहे. आणि हे जर तुम्हाला करायचं नसेल तर तुम्ही स्वतः काढा, पण आता तेवढा वेळ नाही आहे. जर तुम्ही हे करत असाल का अर्धे क्वेश्चन राहिलेले असेल तुम्ही स्वतः काढताय, तुम्हाला त्याचा फायदा होतो, तो स्वतः काढा, बॅच घ्यायची गरज नाही. मी इथं बॅच घ्या ह्या दृष्टीने नाही आलेलो. मला काय म्हणायचं, तुम्ही वीस दिवसामध्ये ना पूर्णपणे पी वाय क्यूवर जास्त फोकस करा. साठ ते सत्तर टक्के तुमचा टाइम पी वाय क्यूवर घाला मित्रांनो. पी वाय क्यू करूनच बरेच मुलं टॉपर आलेले, कारण ऑब्जेक्टिव्हमध्ये खूप जास्त रिपिटेशन होतं, टॉपिकचं तर खूप जास्त रिपिटेशन. एक टॉपिक जर घेतलं ना, सपोज आता क्रिप्स मिशनवर क्वेश्चन आलेला आहे, तीन वेळा क्वेश्चन आला आहे मागच्या पाच वर्षामध्ये. क्रिप्स मिशन असा करायचा दोन चोवीस हजार क्वेश्चन आला ना, परत चुकायलाच नको आहे. अशा पद्धतीने टॉपिक. आता बघा तुम्ही स्टँडर्ड बुक वाचताना काही क्वेश्चन असा असतं, हिस्ट्रीचा विचार जर केला तर जे तुमच्या बुकमध्ये भेटतीच नाही. आता सी आर दास आहे, त्यांच्या बहिणीवर क्वेश्चन विचारला होता आयोगाने दोन वेळा. त्या तुम्ही जेव्हा एकदा क्वेश्चन पेपर जेव्हा सोडवताना तुम्हाला कळतं की अरे यांच्यावर क्वेश्चन विचारलेला आहे, मी त्यांचं सोल्युशन दोन तीन ओळी जरी काढला आणि त्यांचं काम कुठं होतं, त्या कुठल्या होत्या, काय काय केलं होतं, तरी तुमचे पुढचे येणारे क्वेश्चन सुटता ना मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्हाला जर काय म्हणतात त्याला, तुम्हाला जर अभ्यास करायचा आहे ना आता नुसते रिव्हिजनच्या म्हणजे स्टँडर्ड बुक वाचण्याच्या नादी नका लागू, तुम्ही पी वाय क्यूवर जास्त जास्त भर द्या, टॉपिक काढा त्यातले. आणि सिलेबस, आता पुढची जी गोष्ट आहे टार्गेट सिलेबस, जे मला म्हणायचं आहे ना, हा मेन गेम चेंजर आहे. तर सिलेबसमधल्या पॉईंट वाईज जा आता तुम्ही अभ्यास करताना, ना की तुम्ही पुस्तकांच्या. आता तुम्ही first page to last page पुस्तक नका वाचू. तुम्ही जर एखादा जी एस फोरचा सिलेबस पकडलाय, त्याच्यातल्या ज्या ज्या गोष्टी कंटेंट दिलेल्या ना, आता एखाद्या योजनेचं नाव असेल ती योजना एकदम परफेक्ट करायची, एखाद्या बॉडीचं नाव असेल ती बॉडी एकदम व्यवस्थित करायची, एखाद्या ऑर्गनायझेशनचं नाव असेल ती ऑर्गनायझेशन एकदम व्यवस्थित करायची. म्हणजे तुम्ही टार्गेट कशाला करा, सिलेबसला करा आता फक्त, बाकी काहीच करायचं नाही तुम्हाला. तुम्ही आता एक्स्ट्रा फापट पसारा वाचत बसू नका, पुस्तकं लिमिट करा, टार्गेट सिलेबस करा, जेणेकरून काय होईल, तुमचा रिझल्ट येईल मित्रांनो. तुम्हाला चारशे चारशे दहा मार्क्स नाही पाडायचे, तुम्हाला चारशे पन्नासच्या वरती जायचं आहे. आणि चारशे प्रत्येक जी असतं आत्ता इथून पुढे दहा मार्क्स वाढवायचे असेल ते फक्त पी वाय क्यू वाढू शकता, कंटेंट नाही वाढ. तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही लक्ष्मीकांत आत्ता वाचलेले, आत्तापर्यंत अभ्यास, आता परत जर तुम्ही वाचलं ना तुमचे दोन मार्क्स वाढतील, पण तुम्ही जर जी एस टूच्या पी वाय क्यू केले तर तुमचे दहा मार्क्स वाढतील मित्रांनो, हा फरक आहे. ठीक आहे. एच आर डी एच आरचा कोणाचा अभ्यास झालेला नसेल तर आमची फक्त पंचवीस तासाची बॅच आहे, ही बॅच पण तुम्ही घेऊ शकता मित्रांनो.
ठीक आहे. पंचवीस तासामध्ये दशरथ सरांनी सर्व मागच्या क्वेश्चन पेपर दहा वर्षाच्या कव्हर केलेले आहे. याच्यामध्ये सगळा कंटेंट याच्यामध्ये घेतलेला आहे. टू एकदम स्पेसिफिक म्हणजे काय म्हणतात एक्झाम ओरिएंटेड बनवलेले दोनशे पंचवीस पानाच्या नोट्स आहे वर्कबुक पॅटर्नमध्ये. पंचवीस तास दररोज पाच पाच तास जर केलं तर पाच दिवसात तुमचा जी एस थ्री एकदम परफेक्ट होईल. स्पीड वाढून केलं तर तीन चार तास जरी दिली डेली तरी तुमचा जी एस थ्रीचा कुठलाही सोर्स वाचण्याची गरज पडणार नाही. या बॅचेस आहे, जर वाटलं तर घ्या, तुम्हाला वाटतंय तुमचा अभ्यास व्यवस्थित चालू आहे तर त्या पद्धतीने चालू ठेवा, पण पी वाय क्यूला प्रचंड महत्त्व द्या. हात जोडून विनंती आहे, शेवटचे वीस दिवस फक्त पी वाय क्यूवर तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा, तुमचा स्कोअर नक्की वाढेल. आणि तुमचं जे स्वप्न आहे, शेवटचा ऑब्जेक्टिव्हचा अटेम्प्ट आहे, तुम्ही जास्त भावनिक होऊन अभ्यास नका करू, प्रॅक्टिकली अभ्यास करा, तुमचं जे स्वप्न आहे ते पूर्ण होईल नक्कीच. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा swadhyay academyच्या पूर्ण टीमकडून. धन्यवाद.